की. हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी नमन करतो आणि भारतीय जनता पार्टी Shivsena रिपाई युतीचे अधिकृत उमेदवार आदरणीय हंसराज भैया अहिर, प्रमाणे भारतीय जनता पार्टी व Shivsena RPI युतीचे जे सगळे पदाधिकारी आणि सक्रिय कार्यकर्ते रावणाचा वध करण्याकरिता एकत्र आल्या त्या सगळ्यांचा जाहीर आभार करून मी माझ्या मार्गदर्शन भाषणाला सुरुवात करतो. झालाय त्या सगळ्यांचा शिवसेनेतर्फे मी सगळ्या शिवसैनिकांच्या माध्यमातून त्याचा धिक्कार नोंदवितो. चंद्रपूर जिल्ह्याचे उपजिल्हा प्रमुख Balu Dhanorkar झाले, आमच्या सोबतीनं कामाला आले. आम्ही सातत्यानं 12 वर्ष त्यांच्या सोबतीनं कामं केलं. काम करत असताना संदीप गिरे असतील, मी असेल, देशमुख साहेब असेल, दिलीप कपूर असेल, किशोर डांगे असतील किंवा रमेश तिवारी असतील, यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांचं रक्त पिण्याचं काम शिवसेनेमध्ये त्यांनी केलं. आमच्या शिवसेनेला लागलेलं गोचीड आज काँग्रेसमध्ये स्थिरावलं आहे. मला वाटतं ते स्थिरावणार नाही तर येणाऱ्या 11 तारखेला त्याचा दफनविधी मात्र निश्चित हंसराज भैया अहिर आणि आपण सगळे करणार आहोत. बांधवांनो, राष्ट्रीय आणि राज्यस्तरावरच्या गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या नाही. आपल्याला ही निवडणूक ग्राउंड झिरो ग्राउंडवरती जाऊन लढायची आहे. प्रत्येक कार्यकर्त्यांना आज या ठिकाणी वज्रमूठ बांधायची गरज आहे. आज या ठिकाणी जी स्पर्धा लागलेली आहे, येणाऱ्या 11 एप्रिलला जे मतदान होणार आहे ते दोन व्यक्तींच्या दरम्यान होणार आहे. त्यापैकी एक व्यक्ती म्हणून हंसराज भैया जे दुधाचा व्यवसाय करून मोठे झाले ते आहेत आणि यांचे प्रतिस्पर्धी जे अवैध दारूचा व्यवसाय करून शिवसेनेचं रक्त पिऊन मोठे झाले त्यांचा आहे. मित्रांनो, सगळे आपण कार्यकर्ते पदाधिकारी 11-12 दिवस 15 दिवस सातत्यानं प्रचारात असणार आहोत. प्रचाराचे आपले मुद्दे काय असले पाहिजे, प्रचारामध्ये आपण काय त्या ठिकाणी जनतेला सांगितलं पाहिजे. प्रत्येकाने जात असताना तिथे सांगायचं की आपल्या पुढे दोन चेहरे आहेत, एक Hansraj Ahir आणि दुसरा Balu Dhanorkar. यांचं तुम्ही साम्य करा, यांची तुलना करा. एकीकडे दूध विकणारे आमचे भैया जे श्रम करून मोठे झाले आणि दुसरीकडे आमच्या श्रमजीवींचं अवैध दारूच्या विक्रीतून रक्त पिणारा बाळा धानोरकर, यांची तुलना करा आणि मगच मतदान द्या. विकासाचा विषय फार वेगळा आहे. विकास चालू आहे, विकास करते आहे. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की, माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, Shivsena भारतीय जनता पार्टी रिपब्लिकन युतीचा, हंसराज भैया आगे बढ़ो.